फिरून फिरून मला राळं मिळालं इथं. खरं तर आमच्या गावाकडे खूप जास्त प्रमाणात अवेलेबल असतं. तर ही जी खरकट्याची प्रथा आहे ना, ही आमच्या मराठवाड्यातली आहे आणि हे पाणी पूर्ण सोक करून घेतं, कारण ह्याच्यामध्ये
आणि माझी बायको तर आता लय काळजी घ्यायला लागली. आता वजन वाढायचं टेन्शन आहे मला. हे उपचार चालू आहे पण दररोज.
निशंक होई रे मना.
आज कस काय एवढं महाग आहे हे?
हा.
कशामुळं?
सक्रात.
सक्रातीमुळं होय.
हा, आयवच आहे सगळं आयवच.
आयवच आहे होय.
हा, म्हणून कळकळ करायचं नाही घ्यायचं हातात.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजतायत सायंकाळचे 7, पाहू शकताय. श्री गेलेला आहे क्लासला आणि आत्ता हा vlog स्टार्ट करण्याचं कारण म्हणजे उद्या आहे भोगी आणि माझ्याकडे आत्ता सध्या एक दोन भाज्या सोडल्या तर भोगीसाठी काहीही तयारी नाही आहे. आणि झालेलं असं की यांची तब्येत ठीक नसल्यामुळे मग तेवढं खरं दरवर्षीसारखं इंटरेस्ट पण वाटत नाही, कारण म्हणजे सगळे घरात एकदम हेल्दी आनंदी असतील तर सण साजरे करायला भारी वाटतं. पण हो, ही पण दुसरी बाजू आहे की जे काही नाराज माणसं असतात किंवा आजारी पेशंट्स असतात तर त्यांच्या आयुष्यात उत्साह भरण्यासाठी हा सण नाही तर मग कुठला, कारण की आपण अगदी नाते जरी दुरावलेले असले तरी तिळगुळ देऊन नात्यांची नव्याने सुरुवात करतो. तर मग विचार केला की चला आपण पण उदास होऊन बसण्यापेक्षा, थोडासा त्रास आहे त्यांना, पण आपण पण आणखी त्या गोष्टीवर विचार करण्यापेक्षा त्यांना खुश कसं करता येईल हे बघू आणि मस्त असं दणक्यात उद्याची भोगी आपल्याला साजरी करायची आहे असा एक क्षणापूर्वी विचार केला, लगेच चेंज केलं, लिस्ट केली आहे आता. तर आता आपण जाऊ आणि खरेदी करू मस्त, जे काही उद्या लागणार आहे ते सगळं घेऊन येते आणि त्यानंतर मग श्री वगैरे पण क्लासवरून येईल आणि त्याची एक्साइटमेंट वगैरे तुम्ही पाहालाच. तसं तर दोन भोगीचे सण मी आपल्या चॅनलवरती या अगोदर अपलोड केलेले आहेत, जर तुम्ही पाहिलेले नसतील तर एक लांब जण्यातला आहे एकदम ट्रॅडिशनल वेनी आणि एक इथलाच आहे. अगदी सुरुवातीला मी vlog स्टार्ट केले होते तेव्हाचं भोगीचं माझं routine अक्षरशः व्हायरल गेलेलं होतं, तर तो पण जाऊन चेकआउट करा. आणि कशा पद्धतीने आमच्या मराठवाड्यात सेलिब्रेशन असतं भोगीचं, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा बरं का लगेच आणि बेल आयकॉनवर पण हिट करा. तर चला आता एका दमात न रिटेक घेता एवढं सगळं बोलले मी. सो आपण आपलं स्वतःचं पण कधीतरी कौतुक करायला पाहिजे, सगळेच करतील असं नाही.
बरोबर आहे.
त्यामुळं शाबास शाबास.
शब्बास.
तुला काय वाटतं?
पार मी थांबते तरी पाठ माझ्या वाघाची. लय भारी.
आणि अशी माणसं असली की आणखी हुरूप येतो माहिती का, कारण या वयामध्ये ही एनर्जी आहे म्हणल्यास आपण का नाही करायचं, सण तर करायचेच आणि ते आणखी छान करता येतील याचा प्रयत्न करायचा.
होय.
तर चला आता आपण, तुम्ही येताय माझ्यासोबत खरेदीसाठी, चला चला पटकन जाऊन येऊ आपण, थोडासा उशीर झालाय. आली आहे मी मार्केटमध्ये, खूप गर्दी आहे तसं तर.
5 रुपये.
5 रुपयाला एवढा?
हो, 5 रुपये. 10 रुपये घ्यायचे.
कितीला दिले डाळे? 10 रुपये.
हे बघा, भरलेला आहे. बघा बघा, तुम्ही बघून घ्या.
ते द्या.
हा, हे घ्या.
तर खूप गर्दी तर आहेत, शिवाय इथं तुम्हाला दिसतच असेल बघा एकदम महाग खरं तर, म्हणजे सगळ्याचे आवची भाऊ रेट लावलेत. 10ची एवढीशीच येते 10 रुपये म्हणतात. तर हे कसे दिले?
हे 20 रुपये.
15 द्या की.
आता पोतच आपलं 20 रुपये. झालं? वहिनी नाही बाई, नाही घेऊन ये.
कसं लावले?
20 रुपये.
अगं अगं सगळं 20 देते.
60 रुपये 60.
कलर केलंय कायला? आणि हे
कलर द्यायला लागत नाही काय नाही, 30 रुपये.
हे कसं लावतं लास्ट?
60च किलो. शेंगा घ्या, वांगी घ्या.
कसे कसं लावले?
शेंगा 15, 25 रुपये.
25.
5 रुपये.
5ला 2 द्या की.
नाही नाही, 10 ला हे 2 आला.
ओले आहेत का?
नाही, वाळलेले.
वाळलेल्या.
काय रे, वाळलेले संक्रांतीत घालाय.
हे केवढ्याला देता शेंगा?
10 रुपये. हे 10 रुपये. वांगी या लावून देते त्याच्यावर. हे घ्या 10 रुपयाची, 11 दिलेलं.
मोजून आहेत का? 10ला 10.
महाग आहे आज, आज महाग असते होती ताई. हे घ्या, हे घ्या गाजर.
10ला माप.
25ला 5.
25ला 5.
आहे चांगलं. चालू पाहिजे.
प्रत्येक ठिकाणी विचारपूस करत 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 आता इथपर्यंत आली आहे मी. लसूण कसं लावला? 80ला पावशेर. तीळ आहेत का हो?
हा पांढरा नाही.
तीळ तीळ हा कसं लावले?
30 रुपये.
30.
ते 25.
2 खण घेतल्यास कितीला लावते?
60 रुपये.
60 रुपये. हे कितीला?
ते 70 रुपये.
70. द्यायचं सांग की, द्यायचं सांग कितीला देते. माळवं बऱ्यापैकी आता खरेदी केलंय मी. बाकी जे राहिलेलं आहे काही किराणामध्ये, जसं की राळ्याचा तांदूळ वगैरे लागणार आहे आणि सजगुराचं वगैरे त्या सगळ्या गोष्टी, तर ते पण बघते मी. तीळ पण घ्यायचे आहेत मला. चला आता दुकानात बघायला पाहिजे आपल्याला बाकीच्या गोष्टी. आणि सुगड मात्र मला पाहिजे असे मिळत नाहीयेत.
बारकं मोठं सगळे दोन्ही पण पाहिजे ग बारकं मोठं.
किती लावताय लास्ट?
लास्ट तेवढंच नाही.
राहू द्या, राहू द्या. घेतले जे बी आता सुगड घेतलेत मावशीकडनं. आमच्याकडे सुगड म्हणतात, खण पण काही जण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. आईसाठी इथून घेतलेत मी. तिचं होतं की डिझाईन वाले वगैरे मला नको. आता आपल्याला पेरू तेवढे घ्यायचे राहिले, बघू कसे दिलेत ते. दादा पेरू 1.5 किलो 100ला, 100ला 1.5 किलो. उद्या पूजेसाठी पण लागणार आहे. कितीला म्हणताय?
20 रुपये.
आज कस काय एवढं महाग आहे हे?
हा, सक्रात.
कशामुळं? सक्रातीमुळं होय.
हा, आयवच आहे सगळं आयवच.
आयवच आहे होय.
हा, म्हणून कळकळ करायचं नाही, घ्यायचं हातात.
<laughs> घ्या घ्या.
हा, अरे द्या सुट्टा द्या.
आता तीळ आणि गूळ पण घ्यायचं आहे आपल्याला, हलवा घ्यायचा आहे. तर इथं मी भाव वगैरे विचारला आणि काही तीळ आहेत ते निवडलेले होते, काही रॉ रिकामे होते ते स्वस्त होते, पण मग पॅकेटमधलेच घेतले. फिरून फिरून मला राळं मिळालं इथं. खरं तर आमच्या गावाकडे खूप जास्त प्रमाणात अवेलेबल असते, पण मिळालं. आणि बाकी सगळ्या गोष्टी पण घेतल्यात ज्या उद्या लागणार आहेत. तीळ आणि आता बाजरीचं पीठ आहे. इथून खूप वेळा मी खरेदीला येते जाते, पण आतमध्ये जायचं कधी योग आला नाही म्हणा किंवा स्वामींनी बोलावलं नव्हतं. पण आज खूपदा वाटत होतं जातानाही आणि आता येतानाही मला वाटायला लागलं की आज जाऊया. आणि अगदी समोर इकडे स्वामी दिसले, म्हटलं स्वामी इथं आहेत तर दर्शन घेतलं तर पाहिजे. सो अगोदर दर्शन घेते.
निशंक होई रे मना, निर्भय होई.
आपण किती जरी ठरवलं तरी त्यांचं बोलावणं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आत प्रवेश हा नसतो, ज्याचा अनुभव खूपदा घेतला आहे मी. आणि इतक्यांदा मी इथून गेली आहे, पण आज खूप असं वाटत होतं राहून राहून की दर्शन घेतल्याशिवाय जायचंच नाही. एवढं प्रसन्न वाटतंय ना, साक्षात असं ते हे होतंय अंगावर शहारे आल्यासारखं. सुंदर आहे. इथून खूपदा गेले, पण आज योग आला पहिल्यांदा दर्शन.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
आता तर स्वामींचं दर्शन घेतलं आणि खरं खूप छान प्रसन्न वाटलं. दिवस मांडला म्हणायला हरकत नाही. आणि खरं तर इथं खूप छान सेवा पण केली जाते आणि केंद्राच्या इथे. आणि मला एक ताई पण भेटला, ज्यामुळे मला शूट घेणं आणखी जास्त सोपं गेलं. त्यांना म्हटलं थोडंसं घेता का. सो स्वामींचे भक्त सगळीकडे भेटतात.
मी फिशिंग रॉड बनवला.
फिशिंग रॉड आली आहे मी घरी आणि श्री पण आलाय क्लासवरून. इकडे पाहू शकताय 8:30 म्हणजे 8:45 होतच आलेत. तर आता जेवणाचं वगैरे बघते मी, चेंज करते आणि मग सगळं आवरून झालं की नंतर आपल्याला भाज्या वगैरे सगळं आजच पूर्वतयारी करायची आहे, तर ते सगळं शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत. सो अगोदर जेवणाचं बघते आणि त्यानंतर मग कंटिन्यू वगैरे आटोपलेत आमची. आणखी माझ्या लक्षात आहे तोपर्यंत मला आईने ऑर्डर दिली आहे की अगोदर ना खरकट भिजायला घाल म्हणून. खरकट म्हणजे एक प्रकारचं स्क्रब असल्यासारखं असतं, स्क्रब विथ मॉइश्चरायझर. ते कसं ते सांगते मी तुम्हाला. आत्ताच तीळ विकत आणलेले तर लगेच उद्घाटन करते. तांदूळ आहेत साधारण 2 चमचे, त्याच्यामध्ये आपली जी घरगुती हळद असते ना ती 1 चमचा टाकली आहे आणि हे एकत्र करून याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आणि याचं स्क्रब जे बनतं ना तर ते ओव्हरनाईट भिजू द्यायचं. ते सोक झालं मस्त, सगळं पाणी ऑब्झर्व करतं आणि हे झाकून ठेवायचं आणि सकाळी पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवेनच. आणि याच्यामध्ये आता आपल्याला तीळ टाकायचे आहेत. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे खरकटे जे आहे तर ज्या सुवासिनी बायका असतात, म्हणजे आपण ववसायला जातो की नाही संक्रांतीला, तर त्या सगळ्या ज्या सौभाग्यवती आहेत त्यांनी हे अंगाला लावायचं आणि भोगी दिवशी आणि डोक्यावरनं उद्या आंघोळ केली जाते. परवाला डोक्यावरनं स्नान करायचं नसतं तर फक्त आंघोळ असते आणि नाहू करणं उद्या असतं. तर अगोदर हे जे खरकट आहे ते लावतात आणि मग नाहू केलं जातं आणि आंघोळीच्या पाण्यात वगैरे तीळ टाकले जातात, तीळ तांदूळ बरंच काही आहे. आणि याच्यामध्ये बावचा असतो, पण आता इथं बावचा अवेलेबल नाहीये, त्यामुळे आम्ही जे गोष्टी अवेलेबल होतात त्यासोबतच हे सगळं सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर गावाकडे बावचा इझिली अवेलेबल होतो, शेतात असतो. ते सुद्धा एक प्रकारे आपल्या स्किनला खूप छान एक्सफोलिएट करतं आणि नॅचरली एकदम मॉइश्चराईज आणि सॉफ्ट, कारण सध्याचे हिवाळ्याचे दिवस आहेत त्यासाठी ते खूप छान असतं. पण इथं नाहीये, पाणी टाकते.
सांगा.
तर ही जी खरकट्याची प्रथा आहे ना ही आमच्या मराठवाड्यातली आहे आणि हे पाणी पूर्ण सोक करून घेतं, कारण ह्याच्यामध्ये तांदूळ आहेत, शिवाय तीळ आहेत आणि हळद आहे. तर सकाळपर्यंत हे खूप मस्त होतं. तुम्हाला हवं असेल तर वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या वगैरे ॲडिशनल तुम्ही टाकू शकता, पण बेसिकली एवढंच असतं. तर हे झाकून ठेवते. आणि तुमच्या भागात अशी कुठली वेगळी प्रथा आहे का, असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि आता ज्या काही भाज्या वगैरे आणल्यात त्या सुद्धा काढायच्यात, तर चला तर हे झाकून ठेव.
लई चांगलं बाबा, माला माल
<laughs> उद्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत.
एवढा बी पिरू बापरे.
आणि तुमची एक गोष्ट चुकती.
काय?
तुम्ही मकर संक्रांत बोलताव ना, तसं नसते, मकर संक्रांती असते.
हो, मकर संक्रांती असते. सॉरी सर, गुरु सॉरी.
ही राळीचं तांदूळ
<laughs> किती छान प्रोनाऊन्सिएशन आहेत रे श्री तुझे.
राळीचे तांदूळ.
पेरू राहिली काढा बाजूला.
हे बघ, अजून एक खूप सुंदर गोष्ट आहे बघ.
होय. अगं बाई, खण.
खण पण म्हणतात.
आपल्या इकडे याला सुगड म्हणतात आणि काही जण खण म्हणतात.
आणि काही जण खण म्हणतात.
काही चालतंय आपल्या इकडं.
तुझ्यासाठी पण आणले.
बरोबर आहे. ही असली आपल्या इकडे असते ती बोळ्यात.
आणि आणि हे ह्या छोट्यावाल्या पण असतात ना.
होय होय, तुळशीला.
हा, तू सांगितलं होतंस ते जवळपास सगळं आणलंय.
हो बरोबर.
ऊस मला पाहिजे.
काय रे श्री?
काय काय ऊस.
काय? ऊस?
हम्म.
5 रुपयाला ऊस आहे आजच्या दिवशी.
ही. अगं एक तुकडा ठेवू आणि खाऊ दे त्याला, किती खायची ती.
मान नाही, मी मानाचं सांगायले.
हम्म.
हम्म. आज आता मान कशाचा बी आहे, सण आहे.
10 रुपयाला एवढे ते.
बघ ते जिरेची मिसळलेली.
हा.
हम्म.
हो.
डाळ याच्यात टाकायचं सोलून.
हा.
हं?
हो.
हे असं.
स्त्री, हे जे जे बाबा,
हे कशाचं पीठ आहे?
हे बाजरीचं. आपल्या शेतात केवढ्या शेंगा असतात.
आपल्या इकडे एवढ्या जरा विचार केला जाई लय असते.
हे 10 रुपयाच्या शेंगा आहेत.
बाई कशी करू ह्याच्यात सगळ्या तर मुख्या सुक्याच आहे काय.
आणि हे ह्याच्या अशा सवत्याच टाकते तिकडं. अख्खी अख्खी शेंग, हे अख्खी बोर 10 रुपयाचे.
आपल्या इकडं नाही असं. होय. हं.
सगळं 10 रुपये, 15 रुपये, ही 20 रुपये.
पैशाचा सण आहे. हं. ह्याला असतंय भाव कवा बी सक्रातीला.
आता ना एक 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 गोष्टी आम्ही सोलायला घेतो, कट करायला घेतो, कारण का
हं. होय.
आणि मी खायला घेतो.
बोर बोर कोंब्या आणि ही ऊस, गाजर, बोर, ही वाटाणा.
हा. होय. तिथं लोंब्या कुठंच विकायला नव्हत्या गव्हाच्या.
नसत्याला इकडं नसल बी.
बघा, असं असतंय घरात मोठं माणूस असलं की सगळं माहिती, गप्पा गोष्टी आणि नातवाची तर मजाच असते आजी असल्यानंतर.
सगळ्या माहिती असते तर हो. I I I, नातवांची काय बघायची मज्जा.
<laughs> आई असल्यामुळे आहे ना घर भरून वाटतंय बघा एकदम.
हं.
हम्म.
आणि खूप भारी सण, हा सण तर आठवणीत राहण्यासारखा आहे बघा. ही घरामध्ये लगबग चालू असते, पुरुष मंडळीला तेवढं म्हणजे फक्त काही लागलं तर बाहेरचं आणून द्यायचं.
होय.
आणि ग्रामीण भागामध्ये शक्यतो या शेतातच अवेलेबल होतात प्रत्येकाच्या, आहे ना.
हो.
हा, आणि ज्यांच्या जे नाही ते शेजारी जाऊन तुमच्यातले ते हे द्याव जरा जरा.
आणि जरी एखाद्या एकमेकाला शेअर करतात. हा.
आणून देते ती मागण्यापेक्षा दी
हा, होय.
हो.
आणून पोच करते ती घरी.
हा.
आणि ग्रामीण भागामध्ये आहे ना बघा, आपुलकीने एकमेकांच्या घरी शेअर करतात, ते खूप भारी संस्कृती आहे बरं का ते.
होय. हम्म. आणि तेवढं आहे.
तर आता ते चालायचंच आता, जसं काही अर्बन संस्कृती आलेली आहे की नाही.
असं नाही ना, स्पेशली आमच्याकडचे म्हणजे भागात मराठवाड्यात वैयक्तिक सांगायचं झालं तर पहिल्या वर्षी म्हणजे वौसा असतो
हं.
हम्म.
आणि सासरवरून वौसा येतो, माहेरी केला जातो पहिल्या वर्षी हा सण, आणि त्यानंतर मग दरवर्षी सासरीच केला जातो, है ना?
हं, हो. हं. हो हो हो.
आणि आहे ना, हे भविष्याचा सण आहे ना, मला एवढं आयुष्यभर आठवणीत राहण्यासारखा आहे. एक अनुभव सांगतो बघा.
म्हणजे हिचा जो पहिला वौसा होता ना वर्षाचा, त्यावेळेस ही साडी, तिचा कलर मला आजही तितकंच माहिती आहे. कारण कसं आहे, वर्षाची अपेक्षा होती की आमच्या घरच्यांनी वंशाला ती ह्या असते ना साडी वगैरे घ्या. हा, माझी सिच्युएशन नव्हती त्यावेळेस. वर्षानं तिच्याकडे जे काही लग्नात दिले पैसे वगैरे जमतात ना, नातेवाईक वगैरे हातात घालतात ते, तर ते पैसे वगैरे काही साचवलेले होते ना, तर तिनं स्वतःच्याच पैशाने घेतली होती साडी आणि घरच्यांना तिकडे सांगितली होती की हे मला इकडनं घेतलेले वंशाला साडी.
मला पण द्या. इकडे आहेत शेंगा वेगळ्या वेगळ्या.
सासरवरून आली.
हो.
हे येतो ना वौसा, तर त्यावेळेस मग ते शिदोरी
वावसा. कसली साडी आणली, कसली साडी आणली
हा
सोडली सुवासिनी बोलवल्या जातात आणि त्यांच्या समोर ती ओपन केली जाते, त्यात
म्हणून.
हा.
ती साडी असते.
म्हणजे सगळे वाट.
मग त्याच्यामध्ये ती मी घालून ठेवली होती कारण की नव्हतीच साडी.
<laughs> आणि मग आता कुठल्याही मुलीला बघा सुरुवातीला अपेक्षा असतात की बाबा वाटणारच नाही बाबा पहिला वौसा होता आणायला पाहिजे होती. खूप वाईट वाटायचे की बाबा आपण एवढं पण करू शकलो नाही त्या कालावधीमध्ये तिच्यासाठी. पण आता
मग आता करा, मग आता करा,
बहुत महंगा पड रहा है. झालं कॅन्सल जुन्या आठवणी.
आता करा, आता घेऊ शकताय तुम्ही, आता अफोर्ड करू शकता. मला संक्रांतीला तुम्ही घ्यायला पाहिजे ना.
बर घेतो की.
आणि विशेष म्हणजे आमच्या वहिनींना दरवर्षी संक्रांतीला साडी असते, त्यासोबत आमची शोभाताई आहे ना, तिला पण फिक्स साडी असते संक्रांतीला.
संक्रांतीला होय होय असं.
एकमेव मी आहे की मी दरवर्षी ऍडजस्ट करते, असेल असेल नसेल जुनीच घालायची, एवढं काय.
कसं आहे माहितीये का, हे बघ कसं आहे माहितीये का, ज्यांना जे होतकरू आहेत बर का, आणि ज्यांना आपलं घर पुढे घेऊन जायचं ना, त्या अशा साड्या ह्याच्या त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करत नाहीत.
हा.
बघा त्या वंशावरून जी आठवण निघाली किंवा वर्षाच्या त्या साडीवरनं, तर असं आहे बघा. आणि सण असतो, नाविन्य असतं, थोडंसं <clears throat> आपले काही रिच्युअल्स असतात ते, त्याच्यामुळे नवचैतन्य येत आहे ना आपल्या आयुष्यामध्ये.
हो,
आणि वर्षाच्या बाबतीत थोडासा वेगळा नियम आहे, तिनं आपल्या कुटुंबासाठी वाहून घेतलं, आपली परिस्थिती ठीक नाही, आपल्या बरंच काहीही करायचं आहे, कारण कुठलीही गोष्ट अवेलेबल नव्हती, शून्यातून विश्व कमवायचं होतं. त्याच्यामुळे आहे ना तिने बऱ्याचशा गोष्टीचा त्याग करायला शिकली त्यावेळेस, आणि आजही तिला ना ती सवय झाली, हे सवयीचा भाग झालाय.
सवय झाली. पारदी.
<clears throat> तर बघा दुसरं काही नाही, मला लेक्चर द्यायचं नाही, पण खूप छान वाटतंय घरामध्ये असं काहीतरी वेगळं सण म्हणल्यानंतर एक वेगळं चैतन्य येत असं बघा या छोट्या छोट्या
टाकली एक
आणि कसं आहे माहिती का, लेडीज किंवा जेंट्स कुणी असेल आपल्या घरासाठी काही करत असेल तर दुसरा जो पार्टनर आहे, मग तो मेल फिमेल कुणी what ever कुणी का असेल ना, त्यांनी ते अप्रिशिएट पण केलं पाहिजे, म्हणजे अजून जास्त हुरूप येत असतो.
गोष्टीमुळं. हा, दोघांनी. हम्म. हो.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मला वैयक्तिक वाटणारी सांगते की एक कौतुकाचा शब्द पुन्हा
लय मोठा ठरतो ती.
हा म्हणजे एक त्या व्यक्तिमत्वाला पूर्णपणे बदलवू सुद्धा शकतो. आणि एखादी व्यक्ती जर कुठल्याही गोष्टीमध्ये सॅक्रिफाईस करत असेल तर तुमच्या घरासाठी ती करते, त्यामुळे त्या गोष्टीची नोंद तरी ऍटलिस्ट तिच्या जोडीदाराने जरी घेतली तरी बरीच मोठी, म्हणजे मुलगी कुठलीही राहत असते सासरी ती फक्त नवऱ्याच्या ह्याच्यावरती, त्यामुळे नवरे लोकांनी थोडा इगो बाजूला ठेवून आपापल्या पार्टनरला थोडस चार भिंतीच्या आत का होईना, त्या रूमच्या आत का होईना, पण कौतुक करायला पाहिजे,
नवऱ्याच्या जीवावर. बरोबर. किती करतीस ग तू, एवढं म्हणलं तर ती अजून पुढे पळती.
म्हणजे कौतुक करायला पाहिजे असं मला वाटतं.
<laughs>
तुमचं काय मत आहे याच्यावरती?
नाही, कौतुक आहे ना. म्हणजे बघा, घरातली आपल्या जी महिला असते ना, ती खूप काम करत असते. आपण ते पैशामध्ये काय जनरेट होत नसतं, त्याच्यामुळं आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं.
दरडोई उत्पन्नात ते ग्राह्य धरलं जात नाही.
हा, परंतु मुळात आहे ना, ती व्यक्ती आहे म्हणून आपण बाहेर जाऊन चार पैसे कमवू शकतो किंवा मग आपण
उसते
ते काम करू शकत असतो. आणि मुलाबाळाला सांभाळणं वगैरे ह्या खूप मोठ्या जबाबदाऱ्या येतात खऱ्या अर्थाने.
गाजर घेऊन ये.
तर हे दोघाचं असतं, जे काही असतं ते एकट्याचं नसतं. त्यामुळे दोघांनी एकमेकाला इन्स्पायर करायला हवं, एकमेकाची काळजी घ्यायला हवी. आणि माझी बायको तर आता लय काळजी घ्यायला लागली. आता वजन वाढायचं टेन्शन आहे मला, हे उपचार चालू आहेत, पण दररोज वेगवेगळ्या भाज्या काय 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 खायचं, सारखं फळं वगैरे, त्यामुळे मला गार आलेत मस्त.
<laughs> काय पण
<laughs> आता भीती वाटायला लागली वजन वाढेल म्हणून.
तिथं टोपली
तर तुमच्या बऱ्याचशा कमेंट येतात, तर आता माझी रिकव्हरी व्हायला लागली, आणखी नाही, परंतु नक्कीच होणार.
आणि कसं
एवढ्या झटपट पण ठीक होणार नाही, कारण 9 टाके पडलेले आहेत, तर ते रिकव्हर व्हायला थोडा वेळ लागेल. तसं वर्षा आई काळजी घ्यायला आहेतच. आणि
आईमुळं खरं सांगते मी, निम्म्याच्या वर या सगळ्याचं क्रेडिट ना मी 100% पैकी 90% द्यायचं झालं तर मी आईलाच देईन, कारण मी एकटी खरंच करू शकले नाही ही गोष्ट.
हो,
Not my cup of tea, तो माझा प्रांतच नव्हता की मी हॉस्पिटलमध्ये जाऊन
<laughs> इवन बघा, हो ना, आणि स्त्रीची जबाबदारी
शक्य होतं का, आपण त्याला पाहायचं होतं का तुमचं ऑपरेशन ते सिच्युएशन.
हो ना, त्यामुळे ना आईची खूप मदत झाली आणि आता पण आहे. आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद, प्रेम वगैरे ते कमेंटच्या स्वरूपात वाचले मी भरपूर, म्हणजे तुम्ही प्रेम व्यक्त केलं, बऱ्याच जणांनी प्रार्थना केली, अभिषेक केला, बरेचसे काही कमेंट आहेत ना.
हो हो हो,
तर खूप खूप आभारी मी. एवढं म्हणजे कोण कोणासाठी करतोय हो, तुम्ही किती प्रार्थना केल्यात माझ्यासाठी, त्यामुळे ना मी एकदम तंदुरुस्त, लवकर तंदुरुस्त होऊन छान छान ब्लॉग येतील आपले.
कुटुंबातले तर आता मी उद्याची तयारी आताच करून ठेवतोय, कारण काय होतंय माहिती का, उद्या सकाळी खूप दगदग बाकीच्या गोष्टी असतात, उद्याचं routine च पूर्ण टाईट असतं. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत 3 दिवस फुल
3 दिवस लय बिझी.
लय बिजी.
होय हो.
संक्रांत.
आणि स्त्री मला मदत करायला बघा.
हो बघा बघा, त्यांनी पण आहे ना शेंगा सोलतोय.
श्री वाटाणीच्या सोलायला, मी हरभरे सोलायले.
आणि आम्ही एवढं आता बोलत बोलत इतकं हे जेव्हा आता बोलत होते ना त्यावेळी एवढं सगळं हे केलंय, कट केलंय.
हो हो, ती गाजर कट करायली,
हे दिसत असेल तुम्हाला तर बटाटा असेल किंवा वांग आणि पेरू, ते काळं पडतं, त्यामुळे फक्त बाजूला काढून इथं ठेवतो ताटात.
उद्या करायचं ते.
आणि उद्या मात्र त्या त्यावेळी आपण ते कट करूया. आणि ऊस एक आणखी सोलायचा राहिलाय आमचा. तर हे झालं उद्याच्या बारामसीच्या भाजीसाठी.
अगं वेळा मुशाला पण असंच असते ना ग शेतात?
वेळा अमावस्येला भज्जी असती आणि म्हणजे सासरी आणि माहेरी आई काय काय असते आपलं?
हा.
आमच्या इकडं वरण भात, चपाती, ते ही वड्या, खीर, पुन्हा निवद, कानवलं, एवढं आंबील, उंडे.
वड्या वड्या. हा हो, गव्हाची खीर.
हा हो
आणि असंच गुरेचे आपल्या असतात का उंडे?
होय, उंडे होय.
होय, उंडे असतात आमच्यात, पण ही नसते भज्जी नसते.
होय. भजी नसते भजी.
भजी नाही आमच्याकडं.
भज्जी फक्त औषाकडनं इकडं जसं जातोय आपण तिकडं
हा,
लय मिस
भज्जी सुरू होते.
लातूराकडं तिकडं आहे भजी.
केली की ग खरंच. या वर्षानं तर खूप केली मिस, आणि घरच्यांनी पण वर्षाला खूप मिस केले यावेळेस.
मी
फोनवर फोन यायला लागले, तुम्ही नव्हता तर आम्हाला करमलं नाही, परत लय आठवण आली.
आणि सगळ्यांनी मिळून आता करायला लागले, त्यामुळे मला खूप भारी वाटतं.
हम्म.
कुठेतरी काहीतरी अचीव केल्याचा आनंद आहे मला.
खूप खूप फोन आले, म्हणजे वर्षाला खूप मिस केलं सर्वांनी.
हं. वर्षा अशी आहे की सगळी नाती गोती, सगळे पाहुणे रावळे, मैत्रिणी सगळे बांधणार एका ह्याच्यात आणि कच्च गाठ बांधणार.
<laughs> हा.
तू आई आहेस म्हणून तुला असं वाटतं.
नाही ग, सासरचे फोन एवढे आले असते का?
नाही मग एवढे फोन कस काय आले गावाकडनं?
मी आई आहे म्हणून म्हणते.
ठीक आहे, बोलत बोलत उद्याची तयारी झाली.
होय की नाही?
<laughs>
झालं. त्याच्यात फक्त तिळ एक भाजून टाकायचं.
ठीक आहे, तीळ पण इथंच ठेवले होते तुम्ही.
आहे ते कीच.
हा हे घे.
हम्म.
आणि भाजीमध्ये तिळाचं कूट पण उद्या घालतात ना?
होय होय.
आणि आंघोळीच्या
वांजी भाकर नाही, कणिक जर तिंबली तर त्याच्यात कणिक तिंबताना त्या पिठात तीळ टाकायचं.
हा
भाकरी करायला तर भाकरीला थापली की वरून लावायचं आणि पाणी वरी टाकली चुलीवर, पाणी लावलं की असा हात बुडवायचा तिळाचा, लावायचा.
तीळ भाकरीला. आणि सगळ्यात सुरुवातीला
सगळ्याच्या आधी गॅसला हळद कुंकू लावायचं, तीळ टाकायचं, पाया पडायचं.
हा आणि हा,
पुन्हा रान्नाला, न्हाणीला, असे नियम आहेत आमच्या इकडं.
<laughs>
आणि उंबरट्याला, चौकटीला आणि आंघोळीच्या पाण्यात पण.
उंबरट्याला, हो चौकटीला, आणि पुन्हा मग सगळ्या घरातले पाण्यात सुद्धा तीळ टाकते.
हा.
तीळ.
अरे बापरे.
होय होय.
हो, आमच्यात नियम आहे तसा. आणि ते खरकट आता भिजू घातलं ना,
होय.
हा,
ते मिक्सर मधून वाटून त्याच्याने उद्या आंघोळ करायची.
ती अंगाला लावायचं.
होय.
होय.
आमच्याकडं नाही ते तसं.
आमच्याकडे आहे
ते आहेच का?
हम्म.
बावच्या, तीळ, तांदूळ, हळद.
हो.
आणि धाराशिव आणि बघा लातूरमध्ये थोडाफार फरक आहे.
हं.
वेळामुशीमध्ये पण फरक आहे. ते भजी आमच्याकडे असते आणि यांच्याकडे नसते भजी.
होय होय. आमच्याकडे
त्यांच्यात आणखी वेगळं आहे. वेळा अमावस्येला त्यांच्या शेताला जात नाहीत.
हा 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 हा
संक्रांती दिवशी वो असतात बायका एकमेकीला आणि जेवायचं.
बसायचं, शेतात जायचं, गड्यानी टोपलं भरून आधी न्यायचं,
हा, म्हणजे बायका उचलून येतात आणि शेतात जाऊन परत जेवायचं.
रानात जेवायचं.
हा. आणि तुला सांगू का, आता आमच्या मी लहान होतो का त्यावेळेस एक हे सांगतो, आमच्यात पण बैलगाडी होती म्हणजे आपल्या इथं. आणि बैलगाडी म्हणजे प्रत्येक
<laughs> तुमच्यात.
म्हणजे त्यावेळेस तो आमच्या इथं नव्हतीच ना ग.
बरोबर, तरी पण ठीक आहे.
हा, उंडे बिंडे हे सगळं आहे ना, असं गच्च भरून बायका वगैरे गाडीमध्ये बसून त्या गाड्या घागरमाळे वगैरे बैलाला घालून अशा बैलगाड्या असायच्या रस्त्याने.
मग ते तर आता पण सुरू आहे की लांब जणात.
बैलगाड्या नाहीत रे बाळा, कमी झाल्यात आता, तेवढ्या नाही आता.
हो.
नाही, आमच्या इकडच्या भागापेक्षा आई लांब जाण्यात का आपल्या इकडच्या पेक्षा जास्त आहेत जनावर.
जास्त आहे ते.
आहेत आहेत आहेत.
आणि तुला हे आठवतंय का मोहोळ झाडाला लावलेलं भाऊंना तू
मोळ.
हो,
आठवतंय? भाऊंना माशी चावली ती गेल्या वर्षी.
मला पण चांगली होती की.
लई चावत असते माश्या.
तर बोलवलं आजी.
तुमच्याकडं म्हणते ती घागर माळ आहे, आमच्याकडं चंगाळी.
आजी ते मवा मवा.
सकाळी म्हणतो तो. तर आता याच्यातलं जे काही साहित्य आहे ना, ह्याच्यामध्ये म्हणजे व्यवसायाच्या ह्याच्यासाठी परवाच्या दिवशी सुद्धा पूजनासाठी आपल्याला ऊस लागतो, त्यासोबत पेरू,
हे लागतंय बोर.
हरभरा, बोर, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी. आणि या सीझनमध्ये येणाऱ्या भाज्या आणि फळं जे आहेत तर त्यांचा मोस्ट ऑफ the use असतो आणि ते आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप भारी असतं. वान नाही खाल्लेलं की ते पप्पांना तर किती आवडते वान, ते असतं, त्यात ओंब्या असतात.
होय, ती काढ जरूर खाऊ का, त्याच्यात कितीतरी मिसळीच्या वस्तू आहेत त्या त्याच्यात. जिरं, खडी साखर, तीळ, पुन्हा हे डाळ, बोर, ऊस, गाजर, ककडी, काय ती वाळूक.
मी आणलं की हा सगळे सीझनेबल. हो, वाळू पण आता वाळूक नाही, काकडीच टाकतोय आपण.
होय, काकडीच टाका आता काय करता.
हा, पण हे सगळं आमच्या पप्पांना म्हणजे खूप आवडीने खातात.
आवर्जून एखाद दिवशी जरा नाही जर लक्षात नसली आणि केलं का, वाण कसं दिलं नाही मला तो म्हणतात लगे, वाण म्हणतात त्याला.
<laughs>
हा.
हा.
<laughs> चोर चोर
खाऊ दे की ग लेकराला,
छान, किती छान ग, किती
चोर.
खाऊ दे ग बाय माझ्या वासराला, त्यानं खाऊन उरलेलं त्याचं देव करायचं.
बनवले बघते ना. हे बघा स्त्रीनं पूर्ण भरले बघा हे पूर्ण त्याचे पात्र, किती छान मदत केली मम्मीला.
हा हो, तर चला आता बऱ्यापैकी इथलं हे झालं, हे सगळं आवरून वगैरे ठेवते मी.
हम्म. हं.
तर मला माहिती आहे की सगळ्या महिलांची आजच लगबग चालू असते, कारण आज अर्धी तयारी झालेली असली की मग उद्या तितकी दगदग होत नाही आणि उद्या आणि परवाची तयारी करायची असते, त्यामुळे मग हे सगळं आपलं बिझी स्केड्युल्डच असतं.
होय, धावपळ होत नाही. होय होय.
उद्या काय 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 नाही या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार. स्त्रीला पण सुट्टी आहे कारण उद्या संडे आहे.
हं. अरे
खरं तर खूप असं झालं होतं की नको करायचं यावर्षी काहीच, पण परत आणखी विचार केला की नाही आपण करू आणि बघू, म्हणजे जर चैतन्य निर्माण होत असेल तर काय हरकत आहे ना.
होय.
आणि
हो ना, आणि उलट खरं सांगतो तुम्हाला, हे सणवार बघून आहेत ना खूप फ्रेश वाटते माहितीये का.
माझं दुखणं जाणवत नाही बरं का, बरं का. म्हणजे ह्या सगळ्या गप्पा गोष्टी हे काय तर नवीन नवीन बनवतीस ना तू,
हा थांबा.
आहे.
त्याच्यामुळे आहे ना मला बिलकुल असं बोर होत नाही किंवा मला आठवत नाही की माझं ऑपरेशन झालंय म्हणून.
आणि तर त्यामुळे ना म्हणजे सगळ्या गोष्टी आपण केल्या तर आपल्या पुढच्या जनरेशनला समजणार आहे.
आणि हे ही कोल का कुठून बघणार आहे ते?
तेच ना, नाहीच केलं तर आपल्या मुलांना त्या गोष्टी समजणार नाहीत आणि त्यांना तर नाही समजलं तर ते पुढे त्यांच्या पुढच्या जनरेशनला ते कसं पास ऑन करणार आणि ती लिगसी त्यांनी पुढे पास ऑन करावी यासाठी तरी आपण आपले सण उत्साहात साजरे केले पाहिजेत. सगळं आवरायचं तर मी हा vlog इथंच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते सांगा. आणि 10 वाजले डॉट आता पाहू शकताय.
<laughs> मग किती दिवस वेळ लगे लगे जाते.
होय, आता वेळ लगे लगे जातोय, पण संक्रांतीपासनं सूर्य मकर राशीत प्रवेश करतोय, त्यामुळे हळूहळू हळू दिवस मोठा मोठा तीळ तांदळी वाढत जातो.
हं. तिळी तांदळी वाढवतो. हं.
तर चला या नोटवरच हा vlog मी इथेच थांबवते.
<laughs>
कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर पण हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय. आईला किती कौतुक वाटतं बघ तू बोलताना.
<laughs>